हॅलो फ्रेंड्स, आज आपण उकडलेल्या अंड्यापासून अशी एक नवीन आणि झटपट रेसिपी बघतोय. तर इथे मी उकडलेली 2 अंडी त्याचा टरफाळ काढून घेतलंय. ही अंडी आता आपल्याला खिसून घ्यायची आहे. छोट्या खिसणीवर किंवा मोठ्या खिसणीवर देखील तुम्ही हे खिसून घेऊ शकता.
पूर्ण अंडा आपल्याला
इथे खिसून घ्यायचं आहे. आतला येलो पार्ट आहे ना, तो देखील आपल्याला इथे खिसायचा आहे. तर इथे मी 4 अंडी अशा पद्धतीने हे खिसून घेतले. तर आता लगेचच आपल्याला अंड्याची रेसिपी बनवायला घ्यायची आहे. तर त्यासाठी येथे गॅसवर मी छोटी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला 1 चमचा इतका जिरे हे टाकून घ्यायचं आहे. जिरे हे छान असे तेलामध्ये फुलल्यानंतर लगेचच आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा बारीक, शक्य होईल तितकं बारीक हे चिरून घ्यायचे आणि ते चांगलं असं आपल्याला याचा तांबूस रंग होईपर्यंत परतून घ्यायचे. फार जास्त कांदा आपल्याला परतून घ्यायचं नाही. 1-1.5 मिनिटानंतर यामध्ये आपल्याला लगेचच टोमॅटो हा टाकायचा आहे आणि टोमॅटो देखील आपल्याला मंद आचेवर किमान 1.5 मिनिटं हे कांद्यासोबत छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकल्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. नाहीतर तुम्ही अद्रक लसूण पेस्टसुद्धा यामध्ये 1 चमचा 5 रुपयाच्या पुडीमध्ये जे मिळतं ना ते सुद्धा अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा यामध्ये टाकायचा आणि हे चांगलं आपण थोड्या वेळ परतून घेऊया. त्यानंतर लगेचच आपल्याला मीठ हे टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्याने कांदा आणि टोमॅटो पटकन हे नरम होतात. इथे आपला वेळसुद्धा वाचतो. मीठ टाकल्यानंतर थोडंसं हे आपल्याला परतून घ्यायचे. पाव चमचा हळद आणि तिखट हे टाकायचं आहे. इथे मी पाव चमचा हळद टाकले आणि 2 चम्मच आपल्याला यामध्ये तिखट टाकायचं आहे. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी साठवणीचा मसाला काळा तिखट येथे वापरलेला आहे. तुम्ही लाल मिरची पावडर देखील टाकू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला 1 चमचा इतका पावभाजी मसाला यामध्ये टाकायचा आहे. पावभाजी मसाला टाकल्याने ही भाजी खूपच टेस्टी अप्रतिम लागते. तुम्ही जर पावभाजी मसाला टाकत नसाल तर एकदा तर नक्की टाकून पहा, भाजी खरंच खूप छान होईल. आता हे सर्व मसाला आपण चांगलं हे परतून घेतलेलं आहे. हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचे. तर लगेचच आपल्याला यामध्ये आपण खिसून घेतलेले, उकडून खिसून घेतलेले अंडी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि हे सर्व आपल्याला मसाल्यांमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. फार जास्त याला दाब देऊन मिक्स करायचं नाही, अलगद हाताने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे.
तर अशी भाजी तुम्ही बनवली नसाल तर एकदा तरी बनवून बघा, खरंच खूप छान लागते. आता सर्वात लास्टला आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर येथे आपली अंड्याची नवीन रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर गरमागरम आपण अंड्याची भाजी ही सर्व करून घेऊया. तर ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी, भात यासोबत तुम्ही देखील खाऊ शकता किंवा पाव हा तव्यावर गरम करून याबरोबर देखील खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.